गुलाल खोबऱ्याची उधळण, ढोल ताशांचा आणि श्री म्हसोबा देवाच्या नावानं चांगभलचा गजर, भक्तांच्या उत्साहात पालखी सोहळा आणि सासनकाठी नाचवत इचलकरंजीतील शहापूरचं ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाच्या यात्रेला मंगळवारी मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. कडक उन्हातही भाविकांनी श्रींच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. गुढीपाडव्यानंतर येणाऱ्या मंगळवारी दरवर्षी इचलकरंजीतील शहापूर इथं जागृत देवस्थान श्री म्हसोबा देवाची यात्रा भरते. सोमवारी मध्यरात्री ते मंगळवारी पहाटेपर्यंत भाविकांनी दंडवत घालून देवाला पाणी घातलं, तर सकाळी श्रींचा अभिषेक करून मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. सकाळपासून भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. दुपारी मानकरी आणि मान्यवरांच्या हस्ते पालखी सोहळ्याला प्रारंभ झाला. श्री महालक्ष्मी मंदिरातून पालखी सासनकाठीनं प्रस्थान केलं. समशेर साहेब दर्ग्यात भेट देऊन मस्जिद मार्गे ही पालखी श्री म्हसोबा मंदिराकडे मार्गस्थ झाली. माजी आमदार अशोकराव जांभळे, माजी आमदार सुरेश हाणवणकर यांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आलं. यावेळी माजी बांधकाम सभापती उदयसिंग पाटील, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, दादासो भाटले, रमेश कबाडे, प्रधान माळी, किसन शिंदे, नितीन कोकणे, रणजित अनुसे, रणजित जाधव, यात्रा कमिटी अध्यक्ष जगदीश देशिंगे, देवस्थान समितीचे अध्यक्ष सचिन कांबळे, अमोल कोकणे, नामदेव कांबळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या पालखी सोहळ्यात गुलालाची उधळण करत आणि बेंजोच्या तालावर तरुणाई थिरकत होती. म्हसोबाच्या नावानं चांगभलच्या गजरानं परिसर दणाणून गेला होता. या सोहळ्यात नैवेद्याच्या शिदोरी डोक्यावर घेऊन महिला सहभागी झाल्या होत्या. शहापूर ग्रामस्थांसह भाविक या पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते.